नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चालू घडामोडी दोन हजार तेवीस I am P प्रश्न घेऊन आलेलो आहे. डेली चालू घडामोडी घेऊन येत आहो. I am P प्रश्न आहे, प्रश्न उत्तर घेणार आहोत. कोणत्या देशाने अलीकडे फायनान्शियल ॲक्शन टास्क फोर्सला ग्रे लिस्टमधून काढून टाकले आहे? पहिला ऑप्शन आहे ऑस्ट्रेलिया, दुसरा आहे न्यूझीलंड, तिसरा आहे भारत, चौथा आहे अल्बेनिया. योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक चार, अल्बेनिया. कोणते शहर ब्युटी वर्ल्ड मिडल ईस्ट दोन हजार तेवीसचे आयोजन करेल? पहिला ऑप्शन आहे मुंबई, दुसरा आहे दिल्ली, तिसरा आहे दुबई, चौथा आहे लंडन. योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक तीन, दुबई. हवामान बदल तज्ज्ञ प्रोफेसर सलीमुल हक यांचे निधन झाले, ते कोणत्या देशाचे रहिवासी होते? पहिला ऑप्शन आहे भारत, दुसरा आहे बांगलादेश, तिसरा आहे पाकिस्तान, चौथा आहे मालदीव. योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक दोन, बांगलादेश. पुढील प्रश्न बघा, स्टेट बँक ऑफ इंडियाचे नवीन ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? पहिला ऑप्शन आहे सौरव गांगुली, दुसरा आहे महेंद्रसिंग धोनी, तिसरा ऑप्शन आहे सचिन तेंडुलकर आणि चौथा ऑप्शन आहे अनिल कुंबळे. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक दोन, महेंद्रसिंग धोनी. चौथ्या आशिया पॅरा गेम्समध्ये भारताने एकूण किती पदके जिंकली? पहिला ऑप्शन आहे एकशे दहा, दुसरा एकशे अकरा, तिसरा एकशे बारा, चौथा एकशे तेरा. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक दोन, एकशे अकरा पदक. पुढील प्रश्न बघा, भारतीय अर्थशास्त्र आणि सहयोग सहयोगी विज्ञान संघटनेची चौथी वार्षिक परिषद कुठे आयोजित करण्यात आली आहे? पहिला ऑप्शन आहे दिल्ली, दुसरा ऑप्शन आहे बँगलोर, तिसरा ऑप्शन आहे मुंबई आणि चौथा ऑप्शन आहे श्रीनगर. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक चार, श्रीनगर.
पुढील प्रश्न बघा, भारतात जन्मलेल्या लेखिका यांना दोन हजार तेवीसचा ब्रिटिश अकादमी बुक प्राईजच्या विजेता घोषित करण्यात आला आले आहे. पहिला ऑप्शन आहे नंदिता श्रीवा श्रीनिवास, दुसरा आहे नंदिता दास, तिसरा आहे वनिता दास, चौथा आहे वनिता श्रीनिवास. योग्य उत्तर असणार आहे कोणत्या लेखिका आहे? नंदिता दास. पुढील प्रश्न बघा, ब्रिटिश अकादमी बुक प्राईजच्या विजेत्याला किती हजार पाऊंड रक्कम देऊन सन्मानित करण्यात येते? पहिला ऑप्शन आहे दहा हजार, दुसरा आहे पंधरा हजार, तिसरा आहे वीस हजार आणि चौथा आहे पंचवीस हजार. योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक चार, पंचवीस हजार पाऊंड रक्कम देऊन. पुढील प्रश्न बघा, भारताचा माजी क्रिकेटपटू सचिन तेंडुलकर यांचा देशातील कोणत्या क्रिकेट स्टेडियम स्टेडियम पुतळा उभारण्यात आला आहे? पहिला ऑप्शन आहे नरेंद्र मोदी स्टेडियम अहमदाबाद, दुसरा ऑप्शन आहे इंडियन गार्डन कोलकाता, तिसरा ऑप्शन आहे वानखेडे स्टेडियम मुंबई आणि चौथा आहे एम एस चिदंबरम स्टेडियम चेन्नई. योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक तीन, वानखेडे स्टेडियम मुंबई या ठिकाणी.
केंद्र सरकारने महिलांसाठी कोणत्या नावाने तीन दिवसीय पाणी अभियान राबवले आहे? जल दिवाळी. नाव लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, जल दिवाळी आहे केंद्र सरकारने महिलांसाठी. पुढील प्रश्न बघा, एका शहराच्या नावावर नाव असलेली पहिली युद्धनौका कोणती बनली आहे? केरळ, मुंबई, सुरत, चेन्नई. उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो याचं करेक्ट सुरत, ऑप्शन क्रमांक तीन. पुढील प्रश्न बघा, कोणत्या दिवशी प्रलय या समरिक बॅलिस्टिक क्षेपणास्त्राची चाचणी घेण्यात आली? सात नोव्हेंबर दोन हजार तेवीस, आठ नोव्हेंबर दोन हजार तेवीस, नऊ नोव्हेंबर दोन हजार तेवीस की दहा नोव्हेंबर दोन हजार तेवीस? आणि याचं योग्य उत्तर असणार आहे सात नोव्हेंबर दोन हजार तेवीस. पुढील प्रश्न पहा, अलीकडेच कोणत्या राज्याच्या विधानसभेत राज्यातील आरक्षणाची व्याप्ती पन्नास टक्क्यावरून पंच्याहत्तर टक्के प्रस्तावित मांडण्यात आला आहे?
उत्तर प्रदेश, राजस्थान, बिहार आणि पंजाब. उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो याचं योग्य बिहार, ऑप्शन क्रमांक तीन. पुढील प्रश्न पहा, सय्यद मुश्ताक अली ट्रॉफी स्पर्धेचे विजेतेपद कोणी पटकावले आहे? उत्तर प्रदेश, राजस्थान, बिहार, पंजाब. तर याचं करेक्ट उत्तर असणार विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार, पंजाब. ठीक आहे. त्यानंतर पुढील प्रश्न बघा, नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये international solar alliance I S A चा पंच्याण्णवा सदस्य देश कोण बनला आहे? भारत, अमेरिका, चिले आणि जपान. आणि याचं करेक्ट उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक तीन, चिले. नाव लक्षात ठेवा. आणखीन आपल्याला तीन ते चार प्रश्न बघायचे विद्यार्थी मित्रांनो. त्याआधी जे विद्यार्थी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनल सबस्क्राईब करून घ्या. पुढील प्रश्न पहा, नुकतेच सत्तावीस वर्षाच्या सेवेनंतर कोणते तटरक्षक जहाज निवृत्त करण्यात आले आहे? संग्राम, सजग, समर, सचेत. इम्पॉर्टंट प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. करेक्ट उत्तर आहे समर, ऑप्शन क्रमांक तीन. कशाचा आहे? तटरक्षक दलाचा आहे. पुढील नेक्स्ट प्रश्न पहा, दोन हजार तेवीसचा सदोतीसवा राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा कोणत्या राज्यात आयोजित केल्या होत्या? महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, गोवा, हरियाणा. उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो याचं करेक्ट गोवा. महाराष्ट्राला एकूण दोनशे अठ्ठावीस पदके मिळाली आहे, त्यामध्ये ऐंशी हे गोल्ड आहे. पहिला क्रमांक कोणत्या राज्याचा आला आहे? तर आपल्या महाराष्ट्राचा आला आहे. दुसरा क्रमांक आलेला आहे हरियाणाचा. दुसरा क्रमांक लक्षात ठेवा. पहिला जर तुमच्या लक्षात राहिला तर विद्यार्थी मित्रांनो दुसरा लक्षात ठेवणे गरजेचं आहे, कारण की प्रश्न दुसऱ्यावर सुद्धा विचारू शकतात. तुम्हाला <coughs> सॉरी कमेंट बॉक्समध्ये हे सांगायचं आहे की आपल्या महाराष्ट्राचे क्रीडा मंत्री कोण आहे. ठीक आहे. तर त्यानंतर पुढील प्रश्न पहा, दोन हजार तेवीसच्या सदोतीसव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत महाराष्ट्र राज्याने किती पदके मिळवली? तर विद्यार्थी मित्रांनो दोनशे अठ्ठावीस आहे. इथे प्रिंट मिस झालेला आहे, आपण आताच सांगितलं. तर पहा विद्यार्थी मित्रांनो.